ते या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण कोणतीही जिल्हा परिषद शाळा बंद करणार नाही. पटसंख्येचा नियम जो 20चा होता त्याच्या कमी असलेल्या शाळा बंद करण्याचा मध्ये निर्णय घेतला होता, तो आपण तर रद्द केला असेल तर त्याचा अभिनंदन. नाही केला. मग मंत्री महोदय, या प्रश्नाला न्याय मिळत नाही ना. आमचं म्हणणं असं आहे की ग्रामीण भागामध्ये, डोंगरी भागामध्ये, आदिवासी भागामध्ये या असलेल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या हा निकष धरू नये आणि त्या निकषाला बघा सूट देऊन आपण इथे जिथे खरोखरच आवश्यकता असलेल्या तिथं पटसंख्येचा निकष न धरता तिथं तशा पद्धती शाळा चालू करणार का? एक. दुसरं, जिल्हा परिषद आणि आपण संयुक्तपणाने काय आलं, आता स्पर्धा एवढी झालेली आहे, पण आपल्या शाळा बघितल्या तर त्या अगदी पडायला आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या शाळेच्या बाबतीमध्ये प्रचंड मागणी असते की नवीन इमारत व्हावी, परंतु त्याला निधी मिळत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण शाळेच्या मागणीप्रमाणे निधी उपलब्ध करून शाळा खाजगी शाळेच्या स्पर्धेमध्ये उतरवण्यासाठी प्रयत्न करणार आहात का?